मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवरती. आज आपण Income tax return म्हणजेच I T R file करण्याचे फायदे बघणार आहोत. अनेकांना वाटतं की फक्त कर द्यावा लागत असल्यावरच I T R भरावी लागते, पण तसं नाही. I T R file करणं केवळ कायदेशीर जबाबदारी नाही, तर त्याचे अनेक आर्थिक फायदेही असू शकतात. चला तर याबद्दल माहिती घेऊयात. तर हा I T R loan आणि क्रेडिट कार्ड मिळवण्यासाठी सुद्धा आवश्यक आहे. जर तुम्ही होम लोन घेताय, कार लोन घेताय किंवा तुम्हाला कुठलं पर्सनल लोन घ्यायचं असेल तर बँक किंवा वित्तीय संस्था ज्या आहेत त्या तुमच्याकडून I T आरचा दस्तऐवज मागतात किंवा डॉक्युमेंट्स मागतात. याचा फायदा असा की बँकेला तुमचं आर्थिक स्थैर्य आणि उत्पन्न समजतं. त्याचबरोबर हायर लोन लिमिट मिळण्याची शक्यता असते आणि क्रेडिट कार्ड मिळवण्यासाठी हे अत्यंत उपयुक्त आहे. उदाहरणार्थ जर तुम्ही तीन चार वर्ष नेहमी नियमित I T R भरताय तर मोठ्या रकमेचं कर्ज सहज मंजूर होऊ शकतं. दुसरं म्हणजे टॅक्स रिफंड मिळवण्यासाठी गरजेचं आहे. बऱ्याच वेळा नोकरी करणाऱ्या व्यक्तींना टीडीएस कपात केली जाते. जर तुमचं एकूण उत्पन्न हे करमुक्त मर्यादेपेक्षा कमी असेल तर हा I T R file करून तुम्ही टीडीएस चा रिटर्न मिळवू शकता. याचा फायदा असा की जास्त भरलेला कर हा परत मिळतो. त्यानंतर उत्पन्नावर मिळणाऱ्या सूट आणि कर सवलती लागू करता येतात. उदाहरणार्थ जर तुम्ही घरभाडे भत्ता किंवा एटीसी अंतर्गत गुंतवणूक केली असेल तर कर कपातीचा फायदा हो-, घेऊ शकता. त्याचबरोबर हा I T R visa प्रोसेससाठी देखील उपयुक्त आहे. जर तुम्ही विदेशात प्रवास करणार असाल किंवा तेथे नोकरी किंवा व्यवसायासाठी व्हिसा अर्ज करत असाल तर बऱ्याच देशांचे एम्बेसी तुमच्या I T R ची मागणी करतात. याचा फायदा की व्हिसा अर्ज हा जलद मंजूर होतो, आर्थिक स्थिरता दर्शवता येते आणि परदेशात सहज बँक खाते उघडता येतं. उदाहरणार्थ अमेरिकन, कॅनेडियन किंवा युरोपियन देशांचा व्हिसा मिळवण्यासाठी मागील दोन तीन वर्षाचा I T R तुमच्या तुम्हाला आवश्यक असतो. त्याचबरोबर I T R हा व्यवसाय आणि फ्रीलान्सर लोकांसाठी उत्पन्नाचा एक पुरावा आहे. जर तुम्ही एखादा बिझनेस किंवा तुम्ही फ्रीलान्सिंग करत असाल तर तुमच्याकडे नियमित पगाराचा पुरावा नसेल तर I T R हे अधिकृत उत्पन्न प्रमाणपत्र म्हणून काम करतं. याचा फायदा असा की नवीन क्लायंट किंवा कंपन्यांसोबत व्यवसाय करणं सोपं जातं. अ, मोठ्या व्यवहारांसाठी आर्थिक स्थैर्य सिद्ध करता येतं आणि सरकारी कंत्राटे किंवा टेंडर मिळवण्यासाठी फार आवश्यक आहे. उदाहरणार्थ तुम्ही जर का फ्रीलान्सर असाल आणि घर खरेदी कर-, करायची तुमची इच्छा असेल तर बँक तुमच्याकडून मागच्या तीन वर्षाचा I T R मागेल. आणि पाचवं म्हणजे I T R मुळे भविष्यात कायदेशीर समस्या टाळता येतात. I T R न भरल्यास इन्कम टॅक्स डिपार्टमेंट तुमच्यावर दंडात्मक कारवाई करतं, पेनल्टी लावतं.
तर जर तुमच्याकडे मोठ्या रकमेचे व्यवहार असतील आणि जर तुम्ही Income tax return भरलं नसेल तर I T विभागाची नोटीस तुम्हाला येऊ शकते. याचा फायदा असा की कर नियमांचं पालन केल्यामुळं कायदेशीर गुंतागुंत टाळता येते आणि आर्थिक व्यवहार हे पारदर्शक राहतात. कोणत्याही चौकशीला सामोरे जाण्याची गरज लागत नाही. उदाहरणार्थ, जर तुम्ही I T R file करत असाल तर कर विभाग तुमच्या उत्पन्नावर प्रश्नचिन्ह लावत नाही. त्यानंतर हा I T R विमा संरक्षण आणि मोठ्या गुंतवणुकीसाठी आवश्यक आहे. अनेक विमा कंपन्या, इन्शुरन्स कंपन्या ज्या आहेत त्या उच्च रकमेच्या टर्म प्लॅन किंवा हेल्थ इन्शुरन्ससाठी I T R मागतात. याचा फायदा असा की पन्नास लाख किंवा त्याहून जास्त रकमेचा टर्म प्लॅन हा सहज मिळू शकतो आणि यामुळे उच्च रकमेचं हेल्थ इन्शुरन्स मिळवणं सोपं होतं. उदाहरणार्थ, जर तुम्हाला एक कोटीचा टर्म इन्शुरन्स घ्यायचा आहे तर विमा कंपनी तुमच्या उत्पन्नाचा पुरावा म्हणून I T R मागते. त्याच पद्धतीनं हा I T R सरकारी योजनांचा लाभ मिळवण्यासाठी उपयुक्त आहे. काही सरकारी योजना जसं की प्रधानमंत्री आवास योजना असेल, मुद्रा लोन योजना असेल, स्टार्टअप इंडिया योजना यांचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला I T R दाखल करावं लागतं आणि याचा फायदा म्हणजे तुम्हाला कमी व्याजदरावर कर्ज मिळू शकतं. तसंच विविध अनुदान, सबसिडीज ज्या आहेत आणि कर सवलती तुम्हाला मिळू शकतात. आता पाहूयात की I T R file करताना कोणत्या गोष्टी, कोणत्या महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत. I T R हे तुमच्या उत्पन्नानुसार वेगवेगळ्या प्रकारामध्ये भरले जातात. जर का तुम्ही स्वतः हा I T R form भरत असाल तर तुमच्या उत्पन्नाच्या कॅटेगरीनुसार योग्य तो फॉर्म निवडा आणि तुम्हाला याबद्दल माहिती नसेल तर तुमच्या जवळच्या सी ए चा सल्ला घ्या. पण तुम्ही हा I T R वेळेवरती फाईल केला नाही तर तुम्हाला आर्थिक भुर्दंड देखील लागू शकतो. तुमच्या उत्पन्नाचा समावेश करताना जसं की पगार असेल, भाडे उत्पन्न असेल, गुंतवणूक परतावा असेल, अशा प्रकारच्या उत्पन्नांचा, सर्व उत्पन्नांचा तिथे समावेश करा. त्याचप्रमाणे ऐंशी सी, ऐंशी डी, एच आर ए आणि असे काही इतर कर सूट देखील आहेत, ते सर्व सूट आणि सवलती लागू करा. मित्रांनो, हा Income tax return file करणं फक्त कायदेशीर जबाबदारी नाही, तर त्यामुळे आर्थिक नियोजन चांगलं होतं, विविध फायदे मिळतात आणि भविष्याच्या गरजा पूर्ण करता येतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल किंवा उपयुक्त वाटला असेल तर तो लाईक आणि शेअर जरूर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.